तळवेल येथे नेहरू विद्यामंदिर या शाळेत तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. प्राथमिक, माध्यमिक आणि शिक्षक गट अशा तीन गटात या प्रदर्शनाची विभागणी करण्यात आली होती. तालुक्यातील तळवेल येथील नेहरू विद्यामंदिर या शाळेत तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. प्रदर्शनाचे उद्घाटन पंचायत समितीच्या सभापती मंगला झोपे यांनी केले. याप्रसंगी गटविकास अधिकारी BS Mawale, Talvel sarpanch Dnyandev Zope, गट शिक्षणाधिकारी व ग्रामपंचायत सदस्य, विज्ञान समन्वयक सुनील वानखेडे आदी उपस्थित होते. या प्रदर्शनात सौर ऊर्जा, विविध स्रोतांपासून ऊर्जा निर्मिती, अभ्यासक्रम शिकवण्याच्या नव्या पद्धती, प्रदूषण बचाव आदी प्रयोग विद्यार्थ्यांनी सादर केले. प्राथमिक, माध्यमिक व शिक्षक गट या प्रकारे तीन गटात प्रदर्शनाची विभागणी करण्यात आली होती.
प्रभारी गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती शिक्षण विभाग भुसावळ या ठिकाणी आज 14 आणि 15 डिसेंबर 2 दिवसाचं तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन नेहरू विद्या मंदिर तळवेल आणि शिक्षण विभाग पंचायत समिती भुसावळ यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलेलं आहे. जवळपास 125 शाळांनी यामध्ये सहभाग घेऊन भुसावळ तालुक्याच्या वैज्ञानिक दृष्टिकोनाला कशा पद्धतीने चालना देता येईल, कशा पद्धतीने त्यामध्ये वाढ करता येईल यासाठी हा प्रयत्न केलेला आहे आणि अतिशय स्तुत्य प्रयत्न आहे. याबद्दल सर्व विज्ञान शिक्षकांचे अभिनंदन.